संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यानंतर दीपक काटे हे नाव चर्चेमध्ये आलंय. भाजपचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जातंय. इंदापूरमधल्या सराटी गावचा तो रहिवाशी आहे आणि चंद्रशेखर बावनकुळे ज्यावेळी प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळी जाहीरपणे त्याच्याबद्दल कौतुकाचे उद्गार काढतानाचे सुद्धा व्हिडिओ आहेत. आता प्रवीण गायकवाड यांच्यावरती त्यानं हल्ला का केला? एका पाठोपाठ एक, म्हणजे ज्ञानेश महाराव, त्याच्यानंतर इंद्रजित सावंत आणि प्रवीण गायकवाड, मराठा समाजातल्या अशा वेगवेगळ्या लोकांना की जे परिवर्तनाची लढाई लढतायत त्यांना का टार्गेट केलं जातंय, त्याच्या पाठीमागं नेमके काय हेतू आहेत, याच्याबद्दलची चर्चा तर होत राहतीये. पण याच दीपक काटेबद्दल जेव्हा थोडीशी माहिती घेत होतो तेव्हा एक अशी बाब समोर आली आहे जी वाचल्यानंतर अक्षरशः मी थक्क झालो आहे. म्हणजे तुम्ही आम्ही जेव्हा देशाच्या कुठल्याही विमानतळावरती प्रवास करत असतो, आपल्या बॅगमध्ये एखादं साधं ब्लेड किंवा नेलकटर जरी सापडलं तरी पोलीस आपल्याला भंडावून सोडतात. पण या दीपक काटेच्या बॅगमध्ये एक नव्हे दोन मॅगझिन सापडतात, पिस्तुलं, अठ्ठावीस जिवंत काडतुसं सापडतात, ती देखील पुणे विमानतळावरती, जे पुणे विमानतळ लष्कराच्या हद्दीमध्ये येतं. आणि तरीसुद्धा या दीपक काटेला अवघ्या सव्वीस दिवसामध्ये जामीन मिळतो. तीन जानेवारीला ही घटना घडते, त्याच्यानंतर तेरा जानेवारीला जामिनासाठी अर्ज दाखल करतो तो आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्याला जामीन देखील मिळतो. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही, ठिकठिकाणी राजकीय कार्यकर्ते गुंड लोक कशा पद्धतीनं पोचतायत आणि त्यासाठी व्यवस्था कशी वाकवली जातीये, प्रसंगी न्यायसुद्धा कसा विकत घेतला जाऊ शकतो, याचं हे अत्यंत ढळढळीत उदाहरण आहे. आणि या ऑर्डरमधला एक एक शब्द वाचल्यानंतर डोक्यातली आग ही मस्तकामध्ये जा गेल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्हाला हे डिटेल जेव्हा तुम्ही लक्षात घ्याल तेव्हा लक्षात येईल की किती वेगवेगळ्या पातळींवरती आपल्याकडं या सगळ्या व्यवस्था वाकवण्याचं काम चालू आहे. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी हा जामिनाचा अर्ज त्यानं दाखल केलेला होता त्या जामिनाच्या अर्जामध्ये स्वतः पोलिसांनीच, म्हणजे तिथला जो इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर होता, I O होता, त्यानं या दीपक काटेची कुठलीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे असं जामिनासाठी त्या अर्जामध्ये नमूद केलेलं होतं. आणि स्वतः ज्या सेशन कोर्टानं ही ऑर्डर दिलेली आहे त्या कोर्टानं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे की याची कुठलीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे आणि म्हणून त्याला आम्ही हा जामीन मंजूर करतोय.
अशा पद्धतीनं इतकी भयानक शस्त्र त्याच्या बॅगमध्ये सापडली, ती देखील कुठं तर विमानतळावरती. आणि त्याच्यानंतर सुद्धा केवळ हे सांगितलं जातंय की त्याच्या बॅगमध्ये ही शस्त्र दुसऱ्या कोणीतरी त्याला अडकवण्याच्या उद्देशानं ठेवली गेलेली होती आणि ही थिअरी कोर्टसुद्धा लगेच मान्य करतं. त्याच्या इतक्या सगळ्या गोष्टी क्रिमिनल बॅकग्राऊंडच्या असताना त्याच्याबद्दल कुठलीही माहिती घेण्याची तजवीज पोलीस घेत नाहीत. म्हणजे आजकाल तुम्ही केवळ त्या सिस्टीममध्ये त्याचं नाव जरी टाकलं तरी तुम्हाला त्याच्याबद्दलच्या आधीच्या सगळ्या गुन्ह्यांची माहिती मिळते. आणि आधीचे गुन्हे तर किती भयानक आहेत माहिती आहे. दोन हजार दहामध्ये याच दीपक काटेनं त्याच्या चुलत भावाचा, ज्याचं नाव सचिन काटे होतं, त्याचा जमिनीच्या वादातून खून केलेला होता. दोन हजार एकवीसमध्ये नंतर सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये बारामती पोलीस स्टेशनमध्ये धमकावल्याचा गुन्हा दाखल होता. दोन हजार तेवीसमध्ये आणखीन एक गुन्हा दाखल होता, तो इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये होता. किमान चार गुन्हे अशा पद्धतीचे, ज्याच्यामध्ये खून, दरोडा आणि अशा पद्धतीनं सरकारी मालमत्तेचं नुकसान केल्याचे गुन्हे दाखल आहेत. आणि तरीसुद्धा हा व्यक्ती दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस काडतुसांसह पुणे एअरपोर्टवरती सापडल्यानंतर त्याला अवघ्या पंधरा दिवसामध्ये जामीन दिला गेलेला आहे. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा तर ज्या सेशन कोर्टानं ही जामिनाची ऑर्डर दिलेली आहे त्या न्यायाधीशांची खरं तर एकदा चौकशी व्हायला पाहिजे. दुसरं म्हणजे कुठलीही गोष्ट न्यायालयापासून लपवणं हा गुन्हा आहे आणि इथं ढळढळीतपणे तो तपास अधिकारी सांगतोय की या दीपक काटेची कुठलीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाहीये. त्यामुळं हे खोटं ज्या अर्थी त्यानं सांगितलं त्याच्यावरती पहिल्यांदा निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे. त्याला या सेवेतनं बडतर्फ केलं पाहिजे की जो न्यायव्यवस्थेच्या समोर इतक्या ढळढळीतपणे खोटी माहिती सांगतोय. आता इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर हा काही आपली अक्कल वापरणार नाही. ज्या अर्थी त्यानं ही सगळी माहिती लपवलेली आहे आणि माहिती लपवून ती कोर्टापुढं सादर केलेली आहे, याचा अर्थ त्याला हे काम करायला कोणीतरी सांगितलेलं आहे आणि ते काम कुणी करायला सांगितलेलं असावं. ज्या अर्थी भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यावेळचे चंद्रशेखर बावनकुळे इतक्या जाहीरपणे या दीपक काटेचं कौतुक करत होते, त्या अर्थी हे सगळं करण्यासाठी पॉलिटिकल काहीतरी प्रेशर यंत्रणांच्यावरती होतं का, हा पहिला प्रश्न आहे. ही दोन पानांची ऑर्डर आहे, क्रिमिनल बेल ॲप्लिकेशन नंबर दोनशे ब्याऐंशी दोन हजार पंचवीस. आणि आता हे सांगितलं जातंय संभ प्रवीण गायकवाडांच्यावरती हल्ला झाल्यानंतर की दीपक काटेवरती योग्य ती कारवाई करण्यात येईल, त्याच्या आधीच्या गुन्ह्यांचा इतिहास आम्हाला माहिती नव्हता वगैरे वगैरे. आधीच्या सरकारमध्ये त्यानं जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते त्याला खोट्या पद्धतीनं अडकवण्याचा प्रयत्न होता असं सुद्धा बावनकुळे एका व्हिडिओमध्ये म्हणतायत. पण इथं तर हा गुन्हा जानेवारी दोन हजार पंचवीसला घडलेला आहे, तीन जानेवारीला. आणि किती भयानक आहे बघा की देशामधला Armc Act हा अत्यंत कडक कायदा मानला जातो, कारण अशा पद्धतीनं विनापरवाना शस्त्र कोणाच्याही हातामध्ये सापडणं किंवा तुम्ही ती बाळगणं हा खूप मोठा आणि गंभीर गुन्हा आहे. आणि अशा गुन्ह्यामधल्या एका व्यक्तीला तुम्ही इतक्या सहजपणे वाचवताय, त्याच्या जामिनासाठी कोर्टामध्ये चक्क पोलिसांना खोटी माहिती द्यावी लागतीये, पोलीस खोटी माहिती देत आहेत. मी तुम्हाला ऑर्डर थोडक्यात वाचून दाखवतो. This is the application for bail filed by the applicant Deepak Sitaram Kate under section four eight three of Bharatiya Nyaya Sanhita in connection with a crime number eleven of two thousand twenty five registered with Vimantal Police Station for the offences punishable under section three twenty five of Arms Act. या आर्म्स ॲक्टच्या कलमांच्या खाली किमान तीन वर्ष ते सात वर्ष खरं तर तो तुरुंगात असला पाहिजे, पण तरीसुद्धा अवघ्या पंधरा दिवसामध्ये त्याला जामीन मिळाला. आणि पुढं असं या ऑर्डरमध्ये म्हटलंय, the advocate for the accused vehemently content contended that the accused is an innocent person having falsely implicated in this crime. म्हणजे हा पूर्णपणे नि म्हणजे निर्दोष तर आहे, पण इनोसंट व्यक्ती आहे की ज्याला खोट्या पद्धतीनं अडकवलेलं आहे या गुन्ह्यामध्ये. He is not connected with the alleged crime any matter. He has no criminal antecedents. कुठलीही त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये, हे त्याचे वकील इथं सांगतायत कोर्टामध्ये. आणि साहजिक आहे की पोलिसांनी हे तपासणं आवश्यक होतं, त्यांनी सुद्धा ते तपासलेलं नाहीये. कोर्टानं सुद्धा याच्यामध्ये जामीन मंजूर करताना म्हटलेलं आहे की he has no criminal antecedents, he has permanent resident at Pune. म्हणजे विमानतळावरती शस्त्रांसह सापडलेल्या व्यक्तीबद्दल इतकी दया कोर्टसुद्धा लगेच दाखवतंय आणि त्याला जामीनसुद्धा तातडीनं मंजूर केला गेलेला आहे. खरं तर समजा जरी तुमच्या थिअरीनुसार त्यानं या सगळ्या प्रकरणामधली पिस्तुलं आणि काडतुसं स्वतःच्या बॅगमध्ये ठेवली नसतील, दुसऱ्या कोणी ठेवली असतील, तरी जोपर्यंत तुम्हाला विमानतळावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काडतुसं आणि पिस्तूल घेऊन येणारा हा व्यक्ती म्हणजे कुठून आली ही आणि त्याचा शोध नेमका लागत नाही तोपर्यंत तरी त्याला जेलमध्ये ठेवायला पाहिजे होतं. ही चौकशी पूर्ण झाली का? तुम्हाला हे कळलं का की ही दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस काडतुसं नेमकी कुठून आलेली होती? त्याचा शोध लागला का? आपल्या देशाची विमानतळं किंवा विमान प्रवासी करणारे लोक त्यांच्या सुरक्षेची तुम्हाला कुठलीही फिकीर नाहीये का की विमानतळावरती इतकी भयानक शस्त्र सापडल्यानंतर इतक्या सहजपणे त्या व्यक्तीला इनोसंट मानून तुम्ही त्याचा जामीन मंजूर करता?
आणि त्याची कुठलीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे हे पोलिसांनी कुठल्या जोरावरती सांगितलं, त्याची चौकशी होली झाली पाहिजे. आणि हा जामीन अर्ज जो आहे त्याचा तो तात्काळ फेटाळला पाहिजे. ही ऑर्डर पुन्हा एकदा चॅलेंज झाली पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये संगनमतानं त्याला बेल मिळवून दिला त्या सगळ्यांच्यावरती खरं तर पहिल्यांदा खटला दाखल झाला पाहिजे. त्यामुळं किती भयानक आहे बघा की एक मोठं प्रकरण घडतं प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ल्याचं आणि त्याच्यानंतर आपल्याला कळतंय की कशा पद्धतीनं एका भयानक केसमध्ये या दीपक काटेला इतक्या तातडीनं जामीन मिळालेला आहे. एकीकडे देशाच्या न्यायालयामध्ये म्हणजे भल्या भल्या लोकांना अजून जामीन मिळालेला नाही आहे. म्हणजे भीमा कोरेगावमधले जे सगळे लोक होते केवळ जामिनासाठी, म्हणजे त्यांची वयं झालेली आहेत, त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, पण त्यांना जामीन मिळत नाही. उमर खालिद नावाचा व्यक्ती हजार दिवसांपासून जवळपास सुप्रीम कोर्टामध्ये खितपत पडलेला आहे, केवळ जामीन मिळत नाही म्हणून. तो दोषी पण सिद्ध झालेला नाही आहे. आणि इथं हा दीपक काटे की जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्याला मात्र विमानतळावरती इतक्या भयानक पद्धतीनं शस्त्र सापडून, बरं तो पुण्यावरनं हैदराबादलाच जाणाऱ्या विमानाचं तिकीट होतं त्याचं, कशासाठी तो चाललेला होता, ही शस्त्रास्त्र त्याच्याकडं आली कुठून, त्याला पुरवली कुणी, ज्यांनी पुरवली त्यांच्याकडं लायसन्स होतं का? दीपक काटेकडं खरं तर आपल्याकडं लायसन्सचे नियमसुद्धा खूप कडक आहेत की ज्यांची बॅकग्राऊंड असेल क्रिमिनल त्यांना लायसन्स दिलं जात नाही. मग दीपक काटेकडं ही कशी काय आली याची चौकशी झाली पाहिजे. आणि इतक्या सहजपणे त्याला जर जामीन ऑर्डर होत असेल तर आपल्या देशाची न्यायव्यवस्था कशी वाकवली जाऊ शकते. आणि आपण आपल्या आजूबाजूला जे बघतोय सध्या महाराष्ट्रामध्ये खंडणीचं वातावरण निर्माण झालंय, पुण्यामध्ये टोळी युद्ध भडकलेलं आहे आणि हे असे जे थातुरमातुर गुंड जे आहेत ते स्वतःला सगळ्या त्या त्या गल्ल्यांचे अनभिषक्त सम्राट समजू लागलेले आहेत. ते नेमकं कशामुळे होतंय तर त्यांना पोचणारी ही सगळी राजकीय व्यवस्था भाजपनं निर्माण केलेली आहे. म्हणजे जर अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये, इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये तुम्ही केवळ तो आपला कार्यकर्ता आहे म्हणून त्याला वाचवत असाल तर मग या देशातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचं काय नेमकं होणार हे उघड आहे. आणि हा काय इतका मोठा नेता आहे का की ज्याच्यासाठी तुम्ही कायदा बाजूला सारून तिथं या सगळ्या गोष्टी कराव्यात? एका छोट्या कार्यकर्त्यासाठी सुद्धा जर तुम्ही अशा पद्धतीनं भर कोर्टामध्ये चुकीची माहिती देत असाल तर हे नेमकं कशासाठी होतंय आणि महाराष्ट्रामध्ये मग कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य उरलेलं आहे का हा प्रश्न निर्माण होतोय. संतापजनक ऑर्डर आहे आणि या ऑर्डरवरनं खरं तर प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिकानं याचा विचार केला पाहिजे की आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती का निर्माण होत नाहीये. अशा पद्धतीनं राजकीय लोक जे आहेत ते आपल्या अवतीभोवती गुंड पोचण्यासाठी कायदा वाकवत आहेत. अतिशय भयानक प्रकार आहे.
सेशन कोर्टाचे ॲडिशनल सेशन जज आहेत किशोर शिंदे यांनी ही बेल ऑर्डर जी आहे ती मंजूर केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या दीपक काटेला ज्यानं विमानतळावरती ही शस्त्र घेऊन गे गेलेला होता, चार तारखेला तो जेलमध्ये पोहोचतो आणि एकोणतीस जानेवारीला लगेच त्याला जामीन मिळालेला आहे. पुढं नेमकं काय झालं, विमानतळावरती शस्त्रास्त्र आली कशी, कुठून, काही पत्ता नाही आणि हे सगळं प्रकरण जे आहे ते दडपण्याचा प्रयत्न झाला आहे. किती भयानक आहे बघा. आणि म्हणून आपण ही मागणी केली पाहिजे की या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा तर ही ऑर्डर जामिनाची रद्द झाली पाहिजे. ज्या इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसरनं ही चुकीची माहिती दिली त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या ॲडिशनल सेशन जजची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की कुठलीही खातरजमा न करता कशा पद्धतीने त्यांनी हे पण मान्य केलं. आणि पॉलिटिकल लीडर्स ज्यांनी याला संरक्षण दिलं त्यांच्याबद्दलचे सुद्धा प्रश्न उपस्थित झाले पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? प्रवीण गायकवाड यांच्यावर त्या हल्ल्यानंतर बाकीचे प्रश्न तर चर्चेले जातीलच, पण हे एक प्रकरण या सगळ्यातलं खूप गंभीर आहे आणि म्हणून आपण त्याची स्वतंत्र चर्चा केली. तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया आणि कमेंट नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.